आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
त्या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी अडवण्यात आलं आणि त्याच्यानंतर आमच्या कार्यकर्त्यांना मारहाण केलेली आहे आणि गंभीर मारहाण केलेली आहे. आमचा एक कार्यकर्ता ग्रामीण रुग्णालयामध्ये ॲडमिट आहे. हा एक प्रकार झाला. शहरामध्ये आज सकाळी मागच्या 3-3.5 तासापूर्वी रंगेहात समोरच्या विचाराच्या लोकांना पैसे देताना फ्लाईंग स्क्वॉडने इन कॅमेरा शूटिंग करून पकडलेला आहे. 3-3.5 तास झाले असताना सुद्धा इथल्या लोकप्रतिनिधींच्या दबावापोटी इथल्या संबंधित निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी आणि फ्लाईंग स्क्वॉडच्या पोलीस अधिकाऱ्यांनी गुन्हा नोंद केला नव्हता. आत्ता आम्ही येऊन भांडण करून त्यांच्यावरती गुन्हा नोंद करण्यासाठी विनंती केलेली आहे. हे करत असताना सुद्धा विरोधी विचाराची लोक या ठिकाणी येऊन गुन्हा नोंद करत असताना संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांना अडचण करत आहेत.
काय आंदोलन करणार, काय वरिष्ठांशी कळवलं?
आता परिस्थिती अशी आहे, जे व्यक्ती पैसे वाटप करत असताना पकडलेले आहेत, विरोधी विचाराची लोक त्यांना सोडा म्हणून तगादा लावलेला आहे आणि संबंधित या विधानसभेचे लोकप्रतिनिधी इथल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांवरती दबाव टाकून जे पोलीस आणि फ्लाईंग स्क्वॉडने जी लोक पैसे वाटप करत असताना पकडलेले आहेत त्यांना सोडून द्या असा तगादा लावतायत. आमची इथल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना आणि निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना एवढीच मागणी आहे की तुम्ही सोडून देत असाल तर कोणत्या कायद्याच्या आधारे तुम्ही सोडून देताय? ज्यावेळेस तुमच्याकडे इन कॅमेरा ती लोक खुलेआम पैसे वाटप करत असताना पकडली गेलेली आहेत, जर संबंधित अधिकाऱ्यांनी आणि पोलीस यंत्रणेने जर लोकप्रतिनिधीच्या